नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. हायकोर्टाने राज्य सरकारला दिला मोठा दणका, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. बेकायदा होर्डिंग्स आणि बॅनर्सवरून मुंबई उच्च न्यायालयाने महापालिका आणि राज्य सरकारला चांगलेच धारेवर धरले आहे. न्यायालयाच्या आदेशाचा राजकीय पक्षांना आदर आहे की नाही अशा शब्दात कोर्टाने सरकारला सुनावलेले आहेत. तर स्पष्ट निर्देश असताना देखील मुंबई महानगरपालिका आणि इतर महापालिका शांत कसे काय बसू शकतात, त्यांना या गोष्टी खटकत नाहीत का, असा सवाल देखील हायकोर्टाने उपस्थित केला आहे. आता हिवाळी अधिवेशन चालू आहे, यामध्ये आता राज्य सरकार काय निर्णय घेईल? बेकायदा होर्डिंग्स आणि बॅनर्सवरून मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला आणि महापालिकांना चांगलेच धारेवर धरलेले आहे. या बेकायदा होर्डिंग्समुळे कित्येकांचा जीव गेलेला आहे, आपल्याला देखील पावसाळ्यात माहिती आहे. कमेंटमध्ये कमेंट करा, कोर्टाची भूमिका योग्य आहे का? कमेंट करा. जय महाराष्ट्र.